बदललेल्या जीवनशैलीचा परिणाम म्हणून मोठ्या प्रमाणात जाणवते ती म्हणजे अनपत्यता किंवा इन्फर्टिलिटीसारखी समस्या. वयाच्या वाढत्या अवस्था, लेट होणारे मॅरेजेस आणि त्याच्याचमुळे परिणाम म्हणून जीवनशैलीचा बदल झालेला, स्ट्रेसचा पडलेला परिणाम म्हणून मोठ्या प्रमाणात शुक्राणूची संख्या कमी असणं, स्त्रीबीज पुष्प कमी तयार होणं किंवा स्त्रियांमध्ये मेन्स्ट्रुअल सायकलसारख्या समस्या या मोठ्या प्रमाणात जाणवत आहे. अशा कॉमनली सापडणाऱ्या समस्येसाठी म्हणून आयुर्वेदामध्ये सांगितलेली एक उच्च दर्जाची आणि उत्तम प्रतीची औषधी वनस्पती ती म्हणजे शिवलिंगी. महादेवाच्या पिंडीप्रमाणे आढळणाऱ्या या बिया ह्या स्त्रियांमध्ये आणि पुरुषांमध्ये सुद्धा वंध्यत्वासाठी अतिशय चांगल्या पद्धतीचं वरदान सिद्ध होत आहे. याचा वापर कुठल्या पद्धतीने केला पाहिजे, याचे गुणधर्म कुठले आणि याच्या कुठल्या मात्रेत घेतल्या असता याचा कुठल्या कुठल्या आजारात उपयोग होतो हे जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर विशाल राठोड, आयुर्वेदाचार्य. गेली सोळा वर्षे आयुर्वेदाची प्रॅक्टिस मेहकर येथे करतो. प्रॅक्टिस मेहकर येथे करतो. शिवलिंगी ही साधारणतः महादेवाच्या पिंडीप्रमाणे दिसणाऱ्या बिया या शरीरामध्ये स्त्रियांमध्ये आणि पुरुषांमध्ये दोघांमध्येही अनपत्यता, vandhyatva, यौनशक्तीचे होणारे समस्या आणि त्याचबरोबर स्त्रियांमध्ये असणाऱ्या मासिक धर्माच्या विकारामध्ये उपयोगी ठरते. साधारणतः बऱ्याच वेळा स्त्रियांमध्ये किंवा पुरुषांमध्ये कुठल्याही मॅरेज एजनंतर मोठ्या प्रमाणात हार्मोनल इम्बॅलन्सचा परिणाम म्हणून शरीरामध्ये शुक्राणूची संख्या कमी होणं, स्त्रियांमध्ये स्त्रीपुष्प म्हणजे ओव्ह्युलेशन कमी होणं किंवा स्त्रीबीज न तयार होणं अशा प्रकारच्या समस्या जाणवायला लागतात. मोठ्या प्रमाणात स्ट्रेसचा परिणाम, जीवनशैलीचा बदललेला परिणाम, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात वाढ लग्नाची वाढलेली वय याचा परिणाम म्हणून सध्या vandhyatva किंवा इन्फर्टिलिटी ही एक सामान्य समस्या जाणवते. अशा वेळेस आयुर्वेदामध्ये एक दिव्य औषधी वनस्पती जिचा शिवलिंगी म्हणून आपण उल्लेख करतो, त्याचा वापर मात्र मोठ्या प्रमाणात शरीरामधला टेस्टोस्टेरॉन लेवलला बूस्ट करण्यासाठी उपयोगी होते. त्याचमुळे पुरुषांमध्ये मोठ्या प्रमाणात कुठल्याही कारणाने वंध्यत्वासारखे विकार जाणवत असतील आणि त्याचं कारण हे शुक्राणूची संख्या कमी असणं किंवा शुक्राणूमध्ये गती कमी असणं अशा प्रकारचे जाणवत असतील तर अशा वेळेस शुक्राणूसाठी मोठ्या प्रमाणात उपयोगी ठरते ती म्हणजे शिवलिंगी वनस्पती. शरीरात शुक्राणूच्या ठिकाणी वाढणारी कुठल्याही प्रकारची फ्रुक्टोज शुगर असो आणि त्याचाच परिणाम म्हणून प्रोस्टेट वाढणं किंवा त्याचबरोबर यौनशक्तीच्या ठिकाणी होणारी कमतरतेचा परिणाम म्हणून मोठ्या प्रमाणात शुक्राणूची गती कमी व्हायला सुद्धा कारणीभूत ठरते. अशा वेळेस शुक्राणूच्या वाढीसाठी, त्याचबरोबर शुक्राणूची गती सुधारण्यासाठी, शरीरा शुक्राणूच्या ठिकाणी असणारे कुठल्याही प्रकारचे फ्रुक्टोज शुगर कमी करण्यासाठी सुद्धा याचा चांगल्या पद्धतीने उपयोग होतो.
शुक्राणू आणि त्याचबरोबर यौन अंगाच्या ठिकाणी असणाऱ्या कुठल्याही प्रकारची दुर्बलता ही सुद्धा नष्ट केल्या जाते, ती म्हणजे शिवलिंगीच्या ठिकाणी असणाऱ्या औषधी वनस्पतीच्या गुणधर्मामुळे. त्याचबरोबर स्त्रियांमध्ये याचा उपयोग ठरतो तो म्हणजे उत्तम प्रकारे असणाऱ्या मासिक स्राव नियंत्रित करण्यासाठी. स्त्रियांमध्ये कष्टार्तवाचा परिणाम म्हणून मोठ्या प्रमाणात स्त्रियांमध्ये पाळी लांबणं आणि त्याचमुळे पी सी ओ डीसारखे परिणामसुद्धा जाणवायला लागतात. P C O D, anovulatory cycle याच्यामध्ये साधारणतः इन्सुलिन रेझिस्टन्स हा सुद्धा प्रकार मोठ्या प्रमाणात जाणवतो आणि मेटाबॉलिक डिसऑर्डरच्या परिणामामध्ये शिवलिंगीचा उपयोग होतो तो म्हणजे इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी सुधारण्यासाठी. त्याचमुळे त्या ठिकाणी असणाऱ्या सिस्टिक ओव्हरी नष्ट करणं आणि स्त्री पुष्पाची निर्मिती सुधारणं, स्त्री पुष्पाची वाढ सुधारणं याच्यासाठी सुद्धा शिवलिंगीचा उपयोग चांगल्या पद्धतीने केला जातो. म्हणून कुठल्याही कारणाने स्त्रियांमध्ये असणाऱ्या स्त्री पुष्पाची निर्मिती न होण्याचे परिणाम असो किंवा स्त्री पुष्प निर्मिती होत असेल आणि ते सुधारून वाढत नसेल अशा ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात उपयोगी केल्या जाऊ शकते, ती म्हणजे शिवलिंगी बीज. साधारणतः एकवीस ते पंचेचाळीस दिवसापर्यंत शिवलिंगी बीज हे रात्रीला झोपताना जेवणानंतर तीन तासांनी कोमट पाण्यामध्ये तीन ते पाच ग्रॅमपर्यंत घेतले असता मात्र स्त्री पुष्प सुधारायला चांगल्या पद्धतीने उपयोग होतो आणि त्याचबरोबर शुक्राणूची गतीसुद्धा सुधारायला मदत होते. ज्याही लोकांना पुरुषांमध्ये किंवा स्त्रियांमध्ये वंध्यत्वाची कारणं असतील किंवा लेट मॅरेज असतील किंवा अनापत्यता किंवा मुलांमध्ये काही दोन ते तीन महिन्यानंतर मिसकरेज होण्याचे प्रकार असतील त्यांनीसुद्धा प्रेग्नन्सी ठेवण्याच्या दोन महिन्यापर्यंत आधी बीजशुद्धीसाठी शिवलिंगीचा उपयोग जरूर केला पाहिजे. शिवलिंगी ही उत्तम इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी नष्ट करणारी, पी सी ओ डीसारख्या त्रासांमध्ये सुधारणा करणारी, स्त्रीबीज सुधारणारी आणि शुक्राणूंना परिपक्व करणारी एक चांगली दिव्य औषध वनस्पती आहे. याचा वापर नित्यनियमाने पाच ते तीन ते पाच ग्रॅमपर्यंत रात्रीला नित्यनियमाने पुरुषांनी आणि स्त्रियांनी बीजशुद्धीसाठी करावा आणि त्याचबरोबर नंतर कुठल्याही प्रकारच्या अनपत्यतेचा परिणाम होत असेल तर योग्य वैद्याच्या सल्ल्याने योग्य औषधीसोबत पूरक औषधी म्हणून सुद्धा केला पाहिजे.